ब्रिजपासून ते पंढरपूर अर्बन बँकेपर्यंत 50 ते 55 जणांची अतिक्रमण असल्याचे निदर्शनास आले आहे. आणि उर्वरित
modnimb ते करकंब रस्त्यावरील ब्रिजपासून ते पंढरपूर बँकेपर्यंतच्या एका बाजूची हद्दमोजणी गेल्या 10 दिवसापूर्वी करण्यात आली आहे. पण गेल्या 10 दिवसापासून दुसऱ्या बाजूच्या रस्त्याची हद्द मोजण्यात न आल्याने modnimb नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चेला सुरुवात झाली आहे. तर दुसरीकडे अधिकाऱ्यांवर राजकीय दबाव आणला जात आहे का काय, अशी देखील चर्चा आता रंगू लागली आहे. modnimb ते करकंब या रस्त्याला राज्यमार्गाचा दर्जा मिळाला आहे. राज्यमार्गाच्या रस्त्याची रुंदी जवळपास 40 मीटर असायला हवी असा शासन GR आहे. त्यातील नागरी वस्ती, बाजारपेठ आदी बाबींचा विचार केला तर 1-2 मीटरचा फरक रस्ता बनवताना पडू शकतो. मात्र त्या दिवशी हद्द मोजताना एका बाजूची 10 मीटरपर्यंतच मोजण्यात आले आहे. या 10 मीटरमध्ये एका बाजूलाच जवळपास 50 ते 55 जणांनी अतिक्रमण केल्याचे निदर्शनास आले आहे. grampanchayat त पार पडलेल्या बैठकीत ठरल्याप्रमाणे किमान एका बाजूने 15 मीटर रुंदीचा रस्ता व दुसऱ्या बाजूने देखील 15 मीटरचा रस्ता असा मिळून 30 मीटर रुंदीचा रस्ता म्हणजे किमान 100 फुटी रस्ता होणे अपेक्षित आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूने व्यावसायिकांनी, टपरीधारकांनी राज्यमार्गाचा नियमाचा विचार केला तर सुमारे 10 मीटरने म्हणजे जवळपास 30 फूट अतिक्रमण केले असल्याचे दिसून येते. सध्याचा रस्ता हा दोन्ही बाजूंचा विचार करता 20 मीटरपेक्षाही कमी भरत आहे. त्यामुळे या 2 ते 2.5 किलोमीटर अंतरात वाहतुकीची कोंडी वारंवार होत आहे. या रस्त्यावर बँका, हॉटेल्स, विविध व्यवसायाची दुकाने असल्याने या दुकानात खरेदी करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांची वाहने ही रस्त्यावरच लावली जात असल्याने 5 मीटरचा सुद्धा रस्ता ये जा करण्यासाठी शिल्लक राहत नाही. दोन्ही बाजूने जवळपास 150 ते 200 दुकान टपऱ्यांनी अतिक्रमण केले असून एकीकडून हद्द मोजून झाली असली तरी अद्यापही या अतिक्रमणधारकांना नोटिसा काढण्यात न आल्याने संशय निर्माण होऊ लागला आहे. modnimb ही बाजारपेठ असून madha मोहोळ तालुक्यातील नागरिकांची नेहमी वर्दळ असते. यांना या अतिक्रमणामुळे अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामुळे बाजारपेठ मंदावली आहे. सध्या तरी अतिक्रमण काढण्याच्या बाबतीत चालढकल होत असून अतिक्रमणधारकांचा रोष कुणी वळवून घ्यायचा म्हणून grampanchayat व सत्ताधारी वेळ काढूपणाचे धोरण पाळत आहेत. पण दुसरीकडे हे अतिक्रमण वाढल्याने हजारो पायी चालत जाणाऱ्या नागरिकांना, वाहनधारकांना, शाळकरी मुलामुलींना याचा त्रास होत आहे. 200-250 अतिक्रमणधारकांचा रोष स्वीकारणार नसतील तर अतिक्रमण काढण्याला सध्या मोडनिंबमधील हजारो नागरिकांचा पाठिंबा आहे. हे अतिक्रमण नाही काढले तर आगामी निवडणुकीत या हजारो नागरिकांच्या रोषाला त्यांना सामोरे जावे लागेल. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष असल्याचं नागरिकातून बोललं जात आहे.
modnimb येथील स्टेशन रस्त्याचं स्टेशन रोड म्हणजे ब्रिजपासून ते इकडून वेताळबाबा देवस्थानपर्यंत काम मंजूर आहे. त्यासाठी अगोदर इथं grampanchayat मध्ये त्याची सर्व लोकांच्या ह्याच्यात मिटिंग घेण्यात आली व सदा रस्त्याचे अतिक्रमण काढण्यात यावं, नंतर रस्त्याचे काम सुरू करावं असं मिटिंगमध्ये इथं नियोजन झालं. त्याप्रमाणे आम्ही रस्त्याच्या एका बाजूचं मोजणी करण्यात आली. सार्वजनिक बांधकाम खात्याची अधिकारी आणि आम्ही grampanchayat मिळून आम्ही एक ब्रिजपासून ते पंढरपूर अर्बन बँकेपर्यंत 50 ते 55 जणांची अतिक्रमण असल्याचे निदर्शनास आले आहे. आणि उर्वरित ज्या दुसऱ्या बाजूची अतिक्रमणे मोजण्यासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याची अधिकारी आल्यानंतर करण्यात येईल.
लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.